नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सिद्धार्थ तरुण मंडळाकडून मिरजेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची भव्य शोभायात्रा काढून सिद्धार्थ बौद्ध विहारात मूर्तीचे अनावरण. सिद्धार्थ तरुण मंडळ मिरज या ठिकाणी सिद्धार्थ बौद्ध विहारामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून आणि भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याने सिद्धार्थ तरुण मंडळकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळून संविधान चौकातून भव्य अशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची भव्य दिव्य शोभायात्रा काढत अनावरण करण्यात आले. तसेच कालकथित महादेव चोखा कांबळे यांचे स्मरणार्थ ही मूर्ती आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार महादेव कांबळे यांच्याकडून प्रदान करण्यात आली. ज्यावेळी मिरजेतून सायंकाळच्या वेळेस भव्य अशी शोभायात्रा निघाली होती, वाजत गाजत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. यावेळी सिद्धार्थ तरुण मंडळमधील अध्यक्ष शिवाजी कांबळे, उपाध्यक्ष प्रशांत कांबळे, सचिव वैभव सरवदे, योगेश कांबळे, राकेश कांबळे, पोपट कांबळे, अविनाश सरवदे, राजू सरवदे, मयूर कांबळे, अमोल कांबळे, अजेश कांबळे यांचेसह मंडळाचे सर्व कार्यकर्ते तसेच महिला भगिनी आणि भीम अनुयायी या शोभायात्रेत सामील झाले होते.